नीट बोललो.
आधा छोटा, आधा छोटा.
नीट नीट तुझी जायची गांड तुझ्या बरोबर झगडा झाला. नीट बोललो, नीट बोललो.
ए भाई, तू थोड़ा वीडियो साइड हो.
नीट बोललो, नीट बोललो,
ये रामबाबू जो मार रहा है.
आईची गांड.
अजून लक्षात ठेव तू, अजून लक्षात ठेव.
काय बोललो?
भेंचो, तुझ्या आईची गांड तुझी.
क्या रे बढिया, 500 रुपये वाला तू है.
तुझ्या आईची गांड तुझ्या 500 रुपये काय?
तुझी लायकी 500 रे.
तुझी काय माहिती?
तुझी लायकी 500 रुपये.
तुझी काय लायकी आहे?
आताची एक मोठी बातमी समोर येते. वसई पूर्वेला आम आदमी पक्षाच्या एका कार्यकर्त्याला भूमाफियाकडून मारहाण करण्यात आली आहे. मंगळवारी संपूर्ण घटना घडली असून या घटनेचा पूर्ण व्हिडिओ हा प्रचंड व्हायरल होत आहे. आदिवासी जमिनीवर अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियाला अडवण्यासाठी गेलेल्या आम आदमी पक्षाचे वैभव खेडेकर यांना भूमाफियानी बेदम मारहाण केलेली आहे. राम सिंग असे या भूमाफियाचं नाव आहे. तर आदिवासी जागेवर गडग्याचा पाडा या ठिकाणी, vasai फाटा या ठिकाणी गेल्या काही महिन्यांपासून तो अनधिकृतरित्या चाळींचं बांधकाम करत आहे. त्याला अडवण्यासाठी आम आदमी पक्षाचे वैभव खेडेकर येथे गेले असताना त्यांना त्यांनी काठीनी बेदम मारहाण केली आहे. इतकंच नाही तर पीडित परिवारातील एका मुलाला देखील त्यांनी मारहाण केली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये वैभव खेडेकर हे जखमी झाले असून त्यांना जवळच्या महानगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेत. या संपूर्ण घटनेमध्ये पाहण्यासारखं आहे की वसई विरारमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये भूमाफियांची वाढती दादागिरी इतकी वाढलेली आहे की त्यांना आता कोणाचीच भीती राहिलेली नाही आहे. आणि या संपूर्ण घटनेला कारणीभूत आहेत ते म्हणजे vasai विरार महानगरपालिकेचे आयुक्त anil kumar pawar. गेल्या काही वर्षांमध्ये आयुक्त anil kumar pawar यांच्या एंट्रीनंतर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं वाढलेली आहेत. जिथे अनधिकृत बांधकामं करणाऱ्यांना शिक्षा होत नाही तिथेच त्यांच्यावर आवाज उचलणाऱ्यांना मात्र नक्की शिक्षा होते. त्यांच्यावर कारवाईची इच्छा ठेवणाऱ्या नागरिकांना 353 लावलं जातं, त्यांना महानगरपालिकेतून धक्के मारून बाहेर काढलं जातं. इतकंच नाही तर अनेक नागरिकांवर खंडणीचे गुन्हे देखील दाखल केले जातात. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनधिकृत बांधकामं तर रोखली जात नाहीयेत, परंतु जे त्यांच्यावर आवाज उचलतायत त्यांना मात्र गप्प केलं जातंय. आयुक्त anil kumar pawar यांच्या हाताखाली भूमाफियांची दादागिरी आता वाढत चाललेली आहे. त्यामुळे आता आयुक्त anil kumar pawar यांच्यावर देखील एक ईडी कारवाई होणार अशी कुठेतरी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आम आदमी पक्षाचे वैभव खेडेकर यांना मारहाण झाली आणि या संपूर्ण घटनेनंतर भूमाफिया रामसिंग याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये भूमाफियांच्या वाढत्या दादागिरीवर आता सर्वच पक्षांनी जो आहे तो विरोध दर्शवलेला आहे. अनेक पक्ष, अनेक सामाजिक कार्यकर्ते या बांधकामांना तोडण्याचा प्रयत्न करतायत.
परंतु त्यांना संरक्षण खुद्द आयुक्त देत असल्याने या बांधकामांवर कारवाई कधी असा प्रश्नचिन्ह पडला तरी या बांधकामांचं काही होणार नसल्याचं पाहायला मिळतंय. एका बाजूला vasai virar ही चौथी मुंबई बनण्याच्या वाटेवर आहे, तर दुसरीकडे anil kumar pawar यांच्यासारखे भ्रष्ट आयुक्त वसई विरारला लाभल्यामुळे वसई विरारचा विकास एकदम थंड गतीने होत आहे किंवा तो थांबल्यातच अगदी जमा आहे. एका बाजूला YS रेड्डीसारख्या अधिकाऱ्यांना anil kumar pawar हे स्वतः मागे सांभाळून घेत आहेत, तर आता anil kumar pawar यांना कोण सांभाळतंय? कारण आता भूमाफियांचे गॉडफादर anil kumar pawar असल्याने भूमाफिया इतके जास्त पिसाटलेले आहेत. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण घटनेमध्ये पुढे काय होतं आणि वाढत्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई कधी होते.
सर, काय सांगाल, नेमकं काय घडलं आहे? एक हल्ला झालाय तुमच्यावरती, व्हिडिओज व्हायरल होतात, काय सांगाल?
नमस्कार, मी वैभव केळकर, आम आदमी पार्टी vasai तालुका महामंत्री. मी vasai फाट्यावर एका अनिल बांधकाम संदर्भात माझ्या व्यक्तींनी जे कंप्लेंट केलेली, ते फक्त पाहणीसाठी गेलो असताना ते फक्त समोरची जी पीडित व्यक्ती आहे त्यांची फक्त माहिती घेण्यासाठी गेला असता हा अचानक तिथे आला राम सिंग म्हणून तो भैया आहे तिथला कोणतरी अनिल बांधकामचा माफिया, आणि डायरेक्ट त्याने हल्ला सुरू केला. असं की तुम्ही हा आदिवासी जमिनीवरचं बांधकाम आहे.
आदिवासी जमिनीवर ही बांधकाम झालं, किती फुटांचं त्यांनी बांधकाम केलंय?
जवळजवळ 3 गाळ्यावर बांधलेले आहेत, मला ते 300 स्क्वेअर फुटाचे, 320 स्क्वेअर फुटाचे, आणि आता बांधकाम चालू आहे अजून तिथे.
वाढती दादागिरी आहे, तुम्ही आता पोलिसांकडे काही तक्रार केली?
होय, आम्ही ऑलरेडी FIR केलेला आहे. आताच माझं पोलीस स्टेटमेंट घेऊन गेलेले आहेत पेल्हारचे पोलीस, आणि त्यानंतर ते कारवाई करणार असं तरी आश्वासन दिलेले आहे. पण कारवाई व्हावी, कारण माफिया राज आज खरं vasai विरारला जसं कीड लागते त्यामुळे कीड लागलेली आहे, त्यांना संपवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याला जो पाठीशी घातलं, जो प्रशासन असेल त्या प्रशासनाने सुद्धा ह्या संदर्भात असे जे मातीपूर असतील त्यांना पूर्ण कडक कारवाई प्रशासनाने करावी असं ह्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करत आहे.